शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्य शासनाच्या विरोधात तावडे हॉटेल कोल्हापूर या ठिकाणी निदर्शने. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार तसेच शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू साहेब व संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या सूचनेनुसार शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, राज्य संघटक नवेज मुल्ला, चंगेज खान पठाण, जिल्हा प्रमुख संजय चौगुले, रविकिरण इंगवले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, सहसंपर्क प्रमुख हाजी अस्लम सय्यद, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंगलताई चव्हाण, युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोल्हापूर येथील तावडे हॉटेल चौकामध्ये राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाविरोधात निदर्शने करण्यात आली. या निदर्शनामधून राज्य शासनाच्या मंत्र्यांच्या विरोधात घोषणा देऊन त्यांच्या तात्काळ राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी राज्य सरकार विरोधातील निषेधाच्या आंदोलनामध्ये जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी पदाधिकारी, युवा सैनिक व इतर अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क कोल्हापूर NEWS नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.